सर, जास्त काही बोलणार नाही, फक्त एवढंच सांगेन सर, मी दोन हजार सोळा पासून व्यवसायात आहे. माझा टर्नओव्हर एक अडुसष्ट कोटीच्या आसपास आहे. पण जर तुम्ही जर दोन वर्ष अगोदर भेटला असताना तर तो सहाशे कोटी प्लस असता आणि इथून पुढे सहाशे कोटी प्लस असेल. धन्यवाद. एवढं चांगलं मार्गदर्शन ह्या विभागामध्ये कुठेही मिळत नाही. मित्रांनो, माझं दोन हजार सोळा साली दहा लाख रुपयाचं लायसन आहे. मी दहावी पास आहे. मी दहावी पास आहे. तुटकं मुटकं बारावी पर्यंत शिक्षण केलं, पण दहावी नंतर मी एक कन्स्ट्रक्शन सुपरवायझरचा कोर्स केला आणि दहा लाख रुपयाचं रजिस्ट्रेशन केलं आणि त्या दहा लाख रुपयाच्या रजिस्ट्रेशनवर आज माझं अनलिमिटेड मध्ये रजिस्ट्रेशन आहे आणि वार्षिक अॅन्युअल टर्नओव्हर आता अडुसष्ट कोटी या वर्षीचा आहे. तर तर जीएमई पोर्टल मला दोन वर्षापूर्वी माहित होतं सर. जीएमई पोर्टलला मी अं, मुंबईमध्ये बीआरसी ला काम भरायचा प्रयत्न केला, पण जीएमई पोर्टल एक्झॅक्ट काय होतं ते मला माहित नव्हतं. ते माझ्या मित्राने मला भरून दिलं आणि माझी डीएससी पण आजपर्यंत त्याच्याकडे आहे. परत त्यांनी माझा फोन उचलला नाही सर. तर तर सांगायचं तात्पर्य की तुम्ही एवढा चांगला प्लॅटफॉर्म नवीन लोकांना पण देताय आणि आमच्यासारख्या जुन्या लोकांना पण ही गोष्ट एवढी चांगली आहे की प्रत्येकाच्या याच्यामध्ये खूप मोठी ग्रोथ होऊ शकते. सर, तुम्ही फार चांगलं काम करताय. सर, तुम्ही आमच्यासाठी देव माणूस आहे एवढंच सांगेल. धन्यवाद सर, धन्यवाद.